नमस्कार मी रामेश्वर व्यंजने उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड शहर आज दिनांक वीस अकरा पंचवीस रोजी टेशन भाग्यनगर येथे पीडितेच्या आईने तक्रार दिली आहे की त्यांच्या सात वर्षाच्या मुलीवरती काल दिनांक एकोणीस अकरा पंचवीस रोजी ते शाळेमध्ये असताना एका शिक्षकाने अतिप्रसंग केलेला आहे सदर प्रकरणी पीडित मुलीच्या आईचा जबाब घेऊन संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास जे आहे ते भाग्यनगर पोलीस डेशन येथे चालू आहे या प्रकरणावरती आपल्या जिल्ह्याचे पोलिस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार सर यांनी सूचना दिलेल्या आहेत सदरचा जो तपास आहे हा एसओपी पी प्रमाणे करण्यात येऊन जे काही सर्व पुरावे आहेत ते तात्काळ पोलिसातर्फे नोंदण्यात येतील आणि सदरचा जो गुन्हा आहे यामध्ये जे समाविष्ट आरोपी आहेत त्यांना तुर्तास ताब्यात घेतलेला आहे आरोपी ताब्यात आहे अटकेची कारवाई सुरू आहे उद्या त्यांना रिमांड कामी विद्यमान न्यायालयात हजर करण्यात येईल आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि सदरचा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची न्यायालयाला विनंती दे देखील करण्यात येईल सदरची जी घटना आहे ही ती मुलगी ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी जात होती त्या शाळेमध्ये घडलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे आता गुन्हा दाखल झाल्याचे झाल्यानंतर ही प्रक्रिया संपल्यानंतर आरोपीच्या अटकेची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वते न्यूज